खासदार धैर्यशील mohitepatil यांनी घेतली संघर्ष योद्धा manojjarange पाटील यांची भेट. आज माढ्याचे खासदार धैर्यशील mohitepatil यांनी संघर्ष योद्धा manojjarange पाटील यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेऊन प्रकृतीची विचारपूस केली. महाराष्ट्रातील सकल मराठा समाजाच्या न्याय हक्क मागणीसाठी अंतरवाली सराटीत उपोषणास बसलेल्या मराठा योद्धा manojjarange पाटील यांच्या भेटीला 100 गाड्यांचा ताफा घेऊन धैर्यशील mohitepatil आज अंतरवाली सराटीकडे रवाना झाले होते. त्यावेळी शिवतेजसिंह mohitepatil यांच्यासह कार्यकर्ते देखील होते. यावेळी मराठा समाजाच्या आरक्षण लढ्यास खासदार mohitepatil यांनी पाठिंबा दर्शवत संघर्ष योद्धा manojjarange पाटील यांना उपोषण सोडण्याची विनंती केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना धैर्यशील mohitepatil म्हणाले की मनोजदादांची मराठा समाजाला गरज असून त्यांच्या मार्गदर्शनाची गरज आहे. दादाने अगोदर तब्येत सांभाळावी असंही ते म्हणाले. यावेळी सकल मराठा समाजाची न्याय मागणी लक्षात घेऊन आरक्षणाचा प्रश्न लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारने सोडवावा अशी मागणी केली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.